मस्साजोकचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि त्यानंतर संतोष देशमुख यांच्या मारहाणीचे छायाचित्र आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आणि यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामधून एक प्रकारची संतापाची लाच उचळलेली आहे आणि आज पुरंदर तालुक्यातील निरा येथे देखील लोकांनी या संदर्भात तीव्र निषेध व्यक्त करण्याचं घेतलेलं आहे आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर निरेच्या ग्रामपंचायत कार्यालयासमोर छत्रपती शिवाजी चौकामध्ये अनेक लोक आता इथं धरणे आंदोलन करताना पाहायला मिळत आहेत या घटनेचा निषेध करताना पाहायला मिळत आहेत काय सांगायला तुम्ही आज निरायत तुम हे आंदोलन करतात काय मागणी तुमची नक्की आमची मागणी अशी मासाजोगचे जे सरपंच आहेत त्यांची जी निर्गुण अशी हत्या झालेली आहे संतोष देशमुख यांची त्या हत्येच्या निषेधार्थ आम्ही सर्वजण एकत्र सर्व जाती एक धर्मपंथाचे लोक आज एकत्र आलेले आहोत आणि त्यांच्या हत्येचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व एकत्र येऊन त्यांच्या हत्येचा निषेध करतो आणि आज सर्व काही क्षेत्रावरील विश्वास मोडला असेल तरी न्यायपालिकेवर विश्वास आहे आणि तो दृढ होण्यासाठी यांना फाशीची शिक्षा व्हावी एवढीच आमची सर्वांची मागणी आहे काय सांगाल तुम्ही देखील आणखी काय लोक आहेत सुद्धा आपण चर्चा करणार आहोत नक्की त्यांच्या काय मागण्या आहेत हे देखील आपण जाणून घेणार आहोत काय सांगाल मस्सा सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रावर जर आपण पाहिलं तर, तर संतापाची लाट उसळलेली आहे तुम्ही देखील आता इथे आंदोलन करतायत काय मागण्या तुमच्या संतोष देशमुख हे गावचे सरपंच होते आणि जनतेच्या न्यायासाठी ते लढत होते लढत असताना काही गुंडांना त्यामधून हप्ते मिळणार होते ते हप्ते मिळणार नाही हे ते त्यांच्या लक्षात आल्यानंतर संतोष देशमुख यांना त्यांनी किडनॅप केलं आणि अतिशय क्रूर पद्धतीने त्यांची हत्या केली की ते मी या ठिकाणी बोलूही शकत नाही तर त्यांच्या कुटुंबांना कशा त्या वेदना सहन झाल्या असेल या जे हत्येकोर आहेत त्यामध्ये जे सामील आहेत तसेच सोमनाथ सूर्यवंशी यांनाही जेलमध्ये जे अत्याचार करून मारण्यात आलं आणि परवा जालनामध्ये महा शिवरात्री दिवशी कैलास बोरडे यांना चटके दिले हे सगळे अत्याचार करणारे हैवान है आहेत ह्यांना जात धर्म काही नाही या हैवानांना है कडक शिक्षा व्हावी हो फाशीची हीच आमची मागणी आहे है। त्या हैवानांना कडक शिक्षा व्हावी हो फाशीची शिक्षा व्हावी हो अशी मागणी आता संपूर्ण महाराष्ट्रभरातून होते आपल्या बरोबर निरेचे उपसरपंच राजेश काकडे आहेत काय सांगाल काकडे साहेब एक सरपंच म्हणून तुम्ही या प्रकरणाकडे कसं बघता या झालेल्या हत्येकडे तुम्ही कसं बघता काय सांगाल अतिशय दुर्दैवी घटना आहे खरं तर प्राथमिक स्वरूपात म्हटलं तरी चालेल की एक सरपंचाची हत्या जो सरपंच गेले पंधरा वर्ष सातत्याने समाजाच्या कार्यासाठी तळमळीने काम करत होता अशा व्यक्तीला इतक्या निघुणपणे निर्गुणपणे हत्या केली ह्याचा खरं तर जाहीर निषेध सुरुवातीला या सगळ्यांच्या तुमच्या माध्यमातून निश्चितपणे करतो त्याचबरोबर सोमनाथजी सुरू यांचे असेल बोराडे असतील यांची जी, जी विकृती समाजामध्ये वाढत चालली या निमित्ताने मला शासनाला किंवा प्रशासनाला असेल किंवा समाजाला सांगायचंय की ज्या ज्या ठिकाणी अशी विकृती पनपते कारण हे काही का का एका दिवसाचा विषय नाहीये हे घडत असतं हे सातत्याने दहा ते पंधरा वर्षाचा अत्याचार त्या ठिकाणी घडत असतो त्या ठिकाणी दहा ते पंधरा वर्ष प्रचंड मोठ्या प्रमाणात अशी दहशत असते समाजानेही जागरूक राहायला पाहिजे प्रशासनाने जागरूक राहायला पाहिजे की अशा पद्धतीने पैसे उधळणे रील्स बनवणे हे जे काही प्रथा चालली या माध्यमातून असं समजतात की एखादा बळी गेल्यानंतरच खरं तर त्याला जाग येते समाजाला की एखादा बळी गेल्यानंतर मग त्याच्यावर कायदा होतो त्याच्यावर कानून होतो मग त्याच्यावर फाशी झाली पाहिजे फास्ट ट्रॅकवर चाललं पाहिजे मग कारण अनेक घटना घडतात एखादीच घटना उघडकीच येते मग या घटनेच्या माध्यमातून समाजाने जागरूक होणं अत्यंत गरजेचं आहे आणि प्रशासनाने याच्यावर वेळीच अंकुश ठेवण्यासाठी समाजामध्ये वाढत असलेल्या या प्रवृत्तीला ढिचून काढण्यासाठी सगळ्या प्रकारे त्या समाजामध्ये भयमुक्त समाज कसा होईल याच्यासाठी प्रयत्न निश्चितपणाने प्रशासनाने केला पाहिजे खरं तर राजकारणामध्ये गुन्हेगारीचं जे शिरकाव आहे तो जास्त झालेला आहे राजकारणाचं गुन्हेगारीकरण होते आणि त्यामुळेच अशा प्रकारच्या हत्या होत आहेत आणि अशा प्रकारच्या हत्यांचा निषेध आता समाजातील सर्व स्तरातून होताना पाहायला मिळतोय